ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. APMCच्या दाणा मार्केटमधील बंद गाळ्याला आग लागल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली. यामध्ये दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे. आगीचे नेमके कारण स्पष्ट झालेले नाही. दाणा मार्केटमधील B5 क्रमांकाच्या गाळ्याला सकाळी 8च्या सुमारास आग लागली होती. हा प्रकार निदर्शनास येताच APMCचे सुरक्षा अधिकारी भीमराव पाटील यांनी तत्काळ अग्निशामक दलाला कळवले. त्यानुसार वाशी अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी अर्ध्या तासाच्या प्रयत्नात ही आग आटोक्यात आणली. सकाळची वेळ असल्याने गाळा बंद होता. यामुळे आगीत कोणालाही दुखापत झालेली नाही. मात्र आग अधिक पसरल्यास लगतच्या इतरही दुकानांना धोका झाला असता. मात्र अग्निशामक दलाने वेळीच आग आटोक्यात आणून धोका टाळला. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगीच्या या घटनेमुळे APMC परिसरात काही वेळासाठी भीती पसरली होती. APMCच्या दाणा मार्केटमधील बंद गाळ्याला गुरुवारी लागलेल्या आगीत दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे.